काढली की मी एखाद्या दारुड्याचा संसार करीन म्हटले पण तुझ्याजवळ राहणार नाही. मी ज्यावेळेला हे वाक्य ऐकलं ना त्या मुलाच्या तोंडून की ताई म्हणजे माझी बायको अशी होती. तर काय माहिती का, या धावपळीच्या जीवनामध्ये किंवा जे काही आत्ता चालू आहे ना, आत्ता तरी म्हणजे खरं सांगते तुम्हाला, आत्ताच्या काळात मध्ये असं कुणीच नाही की जे डिप्रेशनमध्ये नाही. मी आत्ता आठ दिवस गावा गावाला गेले होते. गावाला गेल्यावरही काही गोष्टींचं ज्या वेळेला निदर्शनात आले माझ्या किंवा काही गोष्टी डोळ्यासमोर आल्या, त्यावेळेला अरे यार कुणीच सुखी नाहीये, कुणीच सुखी नाहीये, लक्षात घ्या. मी गावाला गेले ना त्यावेळेला की अगदी ज्यांचं छान चालू होतं असं की मी गावाला गेले की छान वाटायचं त्यांच्याकडे बघितलं की त्या कुटुंबाकडे बघितलं, अरे सुखी आहेत, छान, त्या मुलाचं लग्न झालेलं, त्याला दोन मुलं आहेत, बायको आहे छान, छान संसार चालू आहे, आई वडील आहेत, छान मस्त व्यवस्थित, काय घरात भांडणं नाही, काय नाही, काय नाही. म्हणजे दोन वेळा गेली मी याच्या अगोदर, आता ही तिसरी वेळ. आणि अचानक आता गेल्यानंतर असं ऐकायला आलं की त्याची बायको म्हणते मला राहायचंच नाही तुझ्याजवळ, मी राहणारच नाहीये तुझ्याजवळ, मला जायचंय माहेर, मी एखाद्या बेवड्याचा संसार करेल पण तुझा करणार नाही. मी ज्या वेळेला हे वाक्य ऐकलं ना, मी खरंच शॉक झाले की मला या कुटुंबावर फार अभिमान होता की बा अरे छान, किती मस्त आहे ना, का बरं असं काहीच कारण नाहीये, समजूनच घ्यायचं नाहीये कोणालाच, एकमेकांना समजून घेणं हा प्रकारच राहिला नाही. की अ, त्या मुलीचं लग्न झालं, लग्नानंतर म्हणजे घरच्या शेतामध्ये कधीतरी ती जात असेल, अजिबात सासू सासऱ्यांनी तिला बाहेर मोलमजुरी करायला पाठवलं नाही, घरची शेती आहे म्हटल्यावर जावं लागतंच. मुलगा आहे मोठा, आता मुलगी आहे तिला एका वर्षाची, मुलगा पण काहीतरी तीन चार वर्षाचा असेल. आणि सगळं काही अगदी सुरळीत चालू असताना फक्त बाबा घरच्या शेतामध्ये काम आली, आता मुलंही मोठी झाली, तर आता तो शेतामध्ये जा घरच्या काम करायला असं म्हटलं. आणि बाईने भांडण काढलं. काय तिचीच आहे ना ती शेती, नवरा एकुलता एक आहे, आई वडिलांना काय अडचण आहे? हिला ना दीर आहे ना काय, एक नणंद आहे, तिचंही लग्न झालेलं आहे, मग हिला अडचण काय आहे शेतामध्ये जायची? ज्या वेळेला अं, लग्न करायचे त्यावेळेला आई वडिलांनी शेती बघून दिलंय ना की घरी शेती आहे का हे विचारलं होतं ना, मग शेती जर विचारली तर शेतात जायला हवं की नाही? असं कसं बरं चालेल? शेती बघून ज्या वेळेला तुम्ही देताय त्यावेळेला ग्रामीण भागात जर राहत, तुम्ही जर गावात राहत असाल तर म्हणते, जर शहरी भागात राहत असाल, तुमची शेती गावी असेल तर साहजिक आहे कोणी म्हणणारच नाही तुम्हाला शेतात जा म्हणून.
पण तुम्ही जर गावीच राहताय, तुम्हाला शेतकरी नवरा बघून दिलाय, तुमचा नवरा म्हणजे तो मुलगाही शेतामध्ये काम करतो, तर अडचण काय? म्हणजे मला सांगण्याचा उद्देश काय की स्वतःकडे म्हणजे कुणीच कुणाला समजून घेत नाही, कुणीच कुणाकडे लक्ष देत नाहीये आणि फार विचित्र झालंय जे आहे ना ते आत्ताचं वातावरण, की सुखी कुणीच नाहीये. म्हणजे दिसायला फक्त नाही का ओके, पण खऱ्या अर्थाने ज्या वेळेला आपण बघतोय ना, कुणीच सुखी नाही हो, शपथ नाहीये. म्हणजे इतकं मला वाईट वाटलं ना ते बघून की अरे मी किती म्हणजे मला फार आवडायचं त्यांचं घर असं छान, त्या मुलाचे आई वडील, त्याचं लग्न झालेलं आहे, बायको आहे छान, मस्त, त्यांच्या घरात कधी भांडण नाही, काय नाही, काय नाही. म्हणजे मी असं बोलायची की याला म्हणतात सुखी घराणे, सगळ्यात गर्भश्रीमंत ही लोक समाधान आहे, त्याच्यामध्ये अगदी आनंदाने जगतायत. कधी कुणाचं कधी बिनसेल कशावर ना, अरे तेच जर त्या मुलीने समजून घेतलं तर घरात कटकट होईल का? अरे हा ठीक आहे, काय हरकत नाही, जाते मी शेतामध्ये, घरात घरच्या शेतात जायची काय त्याला काय लाज किंवा त्याला काय हरकत, हरकत नाही, जाते मी. नाही तिने काय विनाकारण भांडण काढलं की मी एखाद्या दारुड्याचा संसार करीन म्हटले पण तुझ्याजवळ राहणार नाही. मी ज्यावेळेला हे वाक्य ऐकलं ना त्या मुलाच्या तोंडून की ताई म्हणजे माझी बायको अशी होती, असं कसं, तर ह्या गोष्टी फार वाढत चालल्या आहे. आणि याच्यामध्ये असं झालंय ना की स्वतःकडेही लक्ष नाहीये. अगदी शहरी भागात असेल, ग्रामीण भागात असेल, आपल्या जेवणाकडे लक्ष नाहीये, आपण आपल्याकडे लक्ष देत नाहीये. बऱ्याच महिला भगिनी अशा झाल्या आहेत ना की या टेन्शनमुळे स्वतःकडेही लक्ष देत नाही आणि त्या खचत चालल्या. मला त्यांना सांगायचंय की प्लीज स्वतःकडे लक्ष द्या. त्या भगिनींना मला सांगायचंय स्वतःकडे लक्ष द्या म्हणजे काय, फक्त स्वतःकडेच लक्ष द्या असं नाही, तर आपल्या फॅमिलीकडेही लक्ष द्या. आपल्यामुळं घरामध्ये वाद होत आहेत का, त्या एका तुमच्या एका नकारात्मक ऊर्जेमुळे संपूर्ण घर गोत्यात आलेले. थोडासा बदल करा तुमच्या वागण्यामध्ये, बघा काय होतं, थोडासा, फार नाही. हा, जर तुमच्यावर चुकीच्या गोष्टी लादल्या जात असेल ना, नक्की त्याचा विरोध करा. मी म्हणणार नाही की बाबा तुम्हाला सासू सासरे तुमच्यावर अन्याय करतायत, नवरा अन्याय करतो, तो सहन करा, अजिबात नाही. जसं मी आता तुम्हाला हे उदाहरण सांगितलंय लाईव्हला आल्याबरोबर की काहीच नाही अडचण, फक्त सासू म्हटली आता मुलं मोठी झाली, तू घरच्या शेतामध्ये जात जा, घरच्या शेतात, दुसऱ्यांच्या नाही. काय अडचण आहे मला सांगा ना.
तिनं जर तेवढं हा ठीक आहे चालेल हरकत नाही, प्रेमाने जर गेली किती छान घरात आनंद असेल ना, वाद होणार नाही, वातावरण चांगलं राहील घरातलं. परंतु नाही, काय झालं माहिती का, मुलींनाही आजकाल समजून घ्यायचं नाहीये. मला एक सांगायचं की अं, दिव्याताई खूप खूप धन्यवाद. <laughs> मला माझे आवडते मंगळसूत्र आहे ते. माझे मंगळसूत्र नेहमी मोठेच असतात आणि मला आवडतात असेच, म्हणजे अगदी असतं. ठीक आहे. तर आपल्या स्वतःकडे लक्ष द्यायला शिका. कुणीतरी काही म्हणतं म्हणून काय होतं माहिती का, आपण त्या डिप्रेशनमध्ये असतो, त्या टेन्शनमध्ये असतो, मला त्याने असं म्हटलं, मला तो असा बोललाय, मी का, म्हणजे आता त्या मुलीहून मी सांगते तुम्हाला उदाहरण, की ती रागात मध्ये दोन तीन गेली ती शेतात, नाही गेली असं नाही, रागात मध्ये जायची, स्वयंपाक स्वयंपाक करायचं नाही, रात्रीचं शिळं पाकं उरलेलं घेऊन जायचं, शेतात गेल्यावर पण नवऱ्याशी नीट बोलायचं नाही, काम करायचं करायचं तर करायचं नाही तर बस. तेच जर तिने गोडे गुलाबीने केलं तर किती छान होईल ना. म्हणजे तिला तिने तसं करून तिचं काम टळणार आहे का? नाही, तिला काम करावंच लागणार आहे. मग तेच प्रेमाने कर ना, ते शिळं पाकं घेऊन गेल्यापेक्षा ताजं जेवण बनव, तूही घेऊन जा. थोडासा थोडासा विचारात बदल केला तर काय फरक पडेल? ते तेवढ्या तुमच्या एका बदलामुळं घरामध्ये आनंदाचं वातावरण राहील ना. त्याचप्रमाणे शहरी भागातही आहे, शहरी भागातही हेच ह्याच अडचणी की म्हणजे इथं सासू सासरे नाही बऱ्याच जणांचे, गावी असतात, परंतु ते गा ती मला अशी म्हटली, मग ही झोपूनच राहणार, तुमच्या आईचा काल फोन आला होता मला, मग ती तुमची आई मला अशीच म्हटली, मग ती काच म्हटली, तुमच्या बहिणीचा फोन आला होता ती मला अशीच म्हटली. म्हणू दे ना, ती कुठं इथं आहे, ती गावी आहे. तुला जर काही सांगत असेल ओके ठीक आहे, हरकत नाही, एखाद्याचा स्वभाव असतो. तुला मी पुन्हा एकदा सांगते की तुमच्यावर अन्याय करत असेल त्याचा खंडन तुम्ही नक्की करा, पण जर काही गोष्टी असतात जुने माणसं अशी की ते सांगतात, ऐकायचं ओके करेल मी, ते आहेत का तिथं बघायला.